श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व मैत्रिणींना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत आपण या सणाचा गोडवा वाढत अस गोडवा वाढवत असतो. तर मकरसंक्रांत हा सण आपल्यासाठी म्हणजेच स्त्रियांसाठी हा एक सौभाग्याचा सण मानला जातो. तर यंदा मकरसंक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये वार बुधवार रोजी आलेली असून मकरसंक्रांत कोणते वस्त्र परिधान केले आहे, वाहन कोणते आहे, कोणत्या दिशेकडून येत आहे व कोणत्या दिशेस जात आहे, मकर संक्रांतीचे पुण्यफल काय, मकर संक्रांतीच्या काळामध्ये आपण कोणते दानधर्म करायला हवेत व मकर संक्रांतीचा वाण द्यायचा पुण्यवेळ कोणती आहे, या सर्व गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मकरसंक्रांत हा एक उत्सव आहे. या उत्सवामध्ये नवीन वर्ष म्हणजे इंग्रजी वर्ष इंग्रजी वर्ष चालू झाल्यानंतर येणारा पहिला सण हा मकरसंक्रांत आहे. तर मकर संक्रांतीची अशी मान्यता आहे की मकर संक्रांतीच्या काळामध्ये दिवस हा तिळातिळाने वाढत जातो व रात्रही छोटी होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीमध्ये तिळगुळ का खाल्ले जाते, तर थंडीच्या महिन्यामध्ये तीळ आणि गूळ हे गरम असतात व हे आपल्या शरीरासाठी आरोग्याच्या दृष्टीने एकदम उत्तम असतात. त्यामुळे आपण मकर संक्रांतीला तिळगुळ देतो व तिळगुळ द्या गोड गोड बोला असे म्हणतो, कारण की आपण एकमेकांना गोड काहीतरी पदार्थ देतो व जे काही जुने पुराणे आपले वाद असतील किंवा जी काही कटुता आपल्यामध्ये असेल ती पूर्णतः विसरून जा व या वर्षापासून किंवा या सणापासून नवीन सुरुवात करूया असं म्हणून आपण एकमेकांना तिळगुळ द्या गोड गोड बोला असे म्हणत असतो. तर मकरसंक्रांत हा सण म्हणजे एक खूप मोठा उत्सव आहे. किरणोत्सव म्हणले तरी हरकत नाही, कारण यावेळी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो. म्हणजे सूर्यदेव देखील आपल्या पुत्र शनिदेवास भेटायला जातात, म्हणजे त्यांच्यासाठी देखील हा एक उत्सवच असतो. त्यामुळे मकरसंक्रांत ही आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने साजरी केली जाते. तर मकर संक्रांतीची उत्सुकता ही स्त्रियांना अधिक असते की मकर संक्रांतीला आपण नवीन कपडे, नवीन अलंकार, नवीन बांगड्या, नवीन साडी या सर्व वस्तू खरेदी करीत असतो. तर यावर्षी तुम्हाला कोणत्या रंगाची साडी घ्यायची नाही, तर कोणता रंग वर्ज्य करायचा आहे ते आपण यात जाणून घेणार आहोत. तर मकरसंक्रांत ही बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे. म्हणजेच पंचांगानुसार शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृ अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटाने सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. तर सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. मकर संक्रांतीने हातात गदा घेतली आहे. वयाने कुमारिका असून ती वाघावर बसलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे व हातात जाईचे फूल घेतलेले आहे. त्याचबरोबर तिने मोती परिधान केलेला आहे व अंगावर पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले आहे. तिची सर्पजाती असून वार नाव व नक्षत्र नाव हे मंदाकिनी आहे व भूषणार्थ मोती धा मोती धारण केला आहे.
पायस भक्षण करीत आहे व सामुदाय मुहूर्त ह्या तीस आहेत. पूर्वेकडून येत आहे व पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. तर ह्या होत ही होती मकर संक्रांतीची माहिती. तर यावेळेस मकर संक्रांतीचे जे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे वस्त्र किंवा त्या रंगाच्या वस्तू आपल्याला मकर संक्रांतीच्या काळामध्ये घालायच्या नाहीत. म्हणजेच वाण देत असताना त्या वस्तू आपल्याला आपल्या अंगावर परिधान करायच्या नाहीत. तर पुण्यकाळ कोणता आहे? तर पुण्यकाळ हा आहे तीन वाजून सहा मिनिटांनी सुरू होत आहे, तर सूर्यास्तापर्यंत वाण द्यायचा पुण्यकाळ हा आहे. तर मकर संक्रांतीच्या या काळामध्ये आपण कोणकोणते दान केले पाहिजे? तर मकर संक्रांतीच्या काळात आपण तिळाचे दान, गुळाचे दान, नवीन वस्तूचे दान, नवीन वस्त्राचे दान, अन्नदान, त्याचबरोबर जर आपल्याच्याने शक्य असेल तर भूदान, गोदान व गायींना चारा देणे, पशुपक्ष्यांना खाऊ घालणे, त्यांना पाणी किंवा चारा पाणी ह्याची व्यवस्था करणे. म्हणजे एक सांगायचे झाले तर आपल्याच्याने जेवढे शक्य होईल तेवढे दान आपण या काळामध्ये करायला हवेत. तर आता जाणून घेऊया या काळामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत. तर या काळामध्ये आपल्याला नखे काढणे, केस कापणे, त्याचबरोबर गाईचे दुधाची धार काढणे, गवत कापणे अशा वस्तू करणे आपल्याला या काळात टाळायचे आहे. त्याचबरोबर या संक्रांतीचे फळ काय आहे? तर मकर संक्रांतीने आपल्या अंगावर पिवळे वस्त्र धारण केलेले असल्यामुळे पिवळ्या रंगाच्या वस्तू महाग होतात, म्हणजे जसं की सोने महाग होईल असे म्हटले जाते. व त्याचबरोबर मकर संक्रांत ही ज्या दिशेकडून आलेली आहे ना, म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे म्हणतात, तर पूर्वेकडून आलेली आहे, पूर्व भागा पूर्वेकडील भागात राहणाऱ्या लोकांसाठी हे अत्यंत शुभ आहे व त्या भागामध्ये सर्व काही शुभ घडणार आहे अशी संकल्पना आहे. तर मकर संक्रांत दोन हजार सव्वीसमध्ये तेरा तारखेला आपण भोगी साजरी करणार आहोत व चौदा तारखेला आपल्याला मकर संक्रांत साजरी करायची आहे. तसेच पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार या रोजी आपण संक्रांत साजरी करणार आहोत. म्हणजेच मकर संक्रांतीचा काळ हा तीन दिवसाचा असतो. या तीनही दिवस आपण वेगवेगळ्या रीती परंपरा पाळत असतो. तर ही होती मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती. आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून आवश्यक अशी माहिती मिळाली असेल. तर भेटूया पुन्हा एका अशा छोट्याशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा.